Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आजची आपली पु.ल.देशपांडेंच्या हसवणूकमधील पुढची कथा आहे आणि कथेचं नाव आहे माशी. ही कथा थोडी छोटी आहे, त्यामुळे मी एकाच भागात तुम्हाला ऐकवणार आहे. आणि ही कथा सुरू करण्याअगोदर मी तुम्हाला विनंती करेन, जर कुठल्या कारणास्तव माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. चला तर मग सुरू करते. माशी. नुकतीच एका औषधाच्या बाटलीत माशी मरून पडलेली आढळली आणि त्या माशीने देशभर मोठी खळबळ उडवून दिली. औषधात जाऊन मरणे हा चमत्कारिकच योग आहे. औषध पोटात जाऊन माणसे मरू शकतात. पोटात जाणारे औषध आणि बाहेर येणारे प्राण यांची वाटेत गाठ पडल्याचीही कैक उदाहरणे आहेत. पण बंद कुपीत जाऊन आत्महत्या करणे हे एक अजब योगसाधन आहे. पुराणात अद्भुत चमत्कार करणाऱ्या ऋषीमुनींनी सूक्ष्म देह धारण करून नाही नाही त्या ठिकाणी प्रवेश केल्याचे दाखले आहेत. बंद कुपीत ही माशी अशीच काही योगविद्येने तर शिरली नसेल ना? ती ज्या औषधात मेली ते औषध इतरांना मृत्यूच्या दारातून मागे आणते म्हणतात. स्ट्रेप्टोमायसिन किंवा असेच कुठले तरी सीन करणाऱ्या सरकारी औषधात तिने आत्मार्पण केले. वास्तविक आजच्या जगात माणसांना ही नाना प्रकारची सीन्सच तारतात. अशावेळी असले हे तारक सीन माशीला मात्र मारक ठरावे हे एक दैवदृग्विलासच आहे. वास्तविक असे होऊ नये. इतरांना संजीवनी ठरणाऱ्या औषधाने माशीला का जगवू नये? तिला जगवण्याच्या वाटेवर कुठे माशी शिंकली? का तीच स्वतः शिंकली? माशी शिंकण्यावरून आठवले. मी काही स्वतः माशी शिंकताना ऐकली नाही. किंबहुना मी अनेकांना हा प्रश्न विचारला, पण भूताप्रमाणे हा प्रत्यक्ष अनुभव असलेली माणसे मला आढळली नाहीत. तरीही ती शिंकत असावी. त्याखेरीज लोक उगीच बोलणार नाहीत. नेहमी उघड्यावर वावरणाऱ्या माशीला सर्दी होणे अगदी साहजिकच आहे. प्रस्तुत दिवंगत माशीला देखील सर्दी झाली असेल. औषधाच्या कारखान्यात अन्यत्र वावरणाऱ्या एखाद्या प्रौढ माशीने तिला सांगितले असेल की स्ट्रेप्टोमायसिनमध्ये एक बुचकळी घे आणि 2 दिवस मिठाईवर जरा बेतानं बस. एवढी एवढी साखर खा. पलीकडल्या वाण्याकडील चांगली उघड्यावर असते. शाळेपुढे गुडदाणीवाला बसतो, त्याच्या गुडदाणीवर बसत जा 5 मिनिटं, फारच भूक लागली तर. एरवी थोडा खाण्यावर कंट्रोल हवा. सरकारी कारखान्यात वावरणारी माशी असल्यामुळे कंट्रोल वगैरे शब्द त्या प्रौढ माशीला येत असावेत. ह्या प्रौढ माशीचे त्या तरुण माशीने ऐकले असावे आणि सर्दीवर उपाय म्हणून ती बाटलीत शिरली. शिरता शिरता स्वतःच शिंकली आणि तिने हा अनर्थ ओढवून घेतला. तेवढ्यात वरचे झाकण बसले. हा हंत हंत. सर्दी बरी झाल्यावर हलवाईच्या दुकानी जाईन. हॉटेलात इतर मैत्रिणींना भेटायलाही जायचंय. तेवढ्यात रस्त्याच्या कडेला बसणाऱ्या पोरांचंही होईल. दुपारी दोन गटका कुणाच्या तरी तोंडावर बसून येईन. मग जत्रेला जायचंय. काल म्युनिसिपालिटीच्या ऑफिसातली माशी म्हणाली होती. बाकी त्या हलवाईच्या दुकानातल्या निळ्या माशा स्वतःला फार शहाण्या समजतात.
अप्पलपोट्या, आम्हाला जरा बसू देत नाहीत पेढ्यांवर. साखरफुटाणे म्हणून तरी किती खायचे? तरी हल्ली पावसानं मेहेरबानी केली आहे. उद्या उघाडी आली की मात्र पंचाईत. अशी नाना तऱ्हेची स्वप्ने रंगवीत सर्दी बरी करायला म्हणून बिचारी बाटलीत शिरली आणि गेली ती गेलीच. पण तिने बलिदान वाया गेले नाही. जगात अनेक माशा आल्या आणि गेल्या, पण ही माशी अमर झाली. आज ती अमृताच्या पेल्यावर जाऊन बसली असेल. इंद्रचंद्रादी देवांच्या तोंडावर विसावली असेल. कारण मृत्युलोकातदेखील तिच्या मृत्यूबद्दल केवढी प्रचंड खळबळ उडाली. आजवर औषध पिऊन माणसे काय कमी मेली? पण त्यांचे वर्तमानपत्रातून फोटो नाही झळकले. पण ह्या माशीला अग्रपृष्ठाचा आणि अग्रलेखाचा मान मिळाला. माशी मेल्याचे दुःख एवढ्या मोठ्या प्रमाणात क्वचितच व्यक्त झाले असेल. त्या बाटलीत आपले अतिरम्य पंख पसरून ती दुर्दैवी माशी तरंगत पडली होती. आजवर ती तिथल्या अनेक अधिकाऱ्यांच्या आणि ही सरकारी करामत पाहायला येणाऱ्या मंत्री, मानकरी, पुढारी, पाहुणे यांच्या मुखमंडळाची शोभा वाढवण्यात धन्यता मानीत बसली असेल. सरकारी कचेरीत तिच्या सख्ख्या सहेलीची शिकार करीत बसलेल्या अनेक वरिष्ठ कनिष्ठ अधिकाऱ्यांना हुलकावण्या देत तिने त्यांचा वेळ घालवला असेल. पण शेवटी औषधाची धार हेच तिचे धारातीर्थ ठरले. माशी मेल्याचे दुःख नाही, पण अशाने सरकार सुखावते. सकाळच्या चहाबरोबर वर्तमानपत्र वाचताना त्या मृत माशीचे ते अंत्यदर्शन पाहून भडभडून आले. समोरच्या कषायपेयपत्रावर वर्तमानपत्र टाकीत नवीन मक्षिकांच्या आत्महत्या टाळायची खबरदारी घेत मी त्या कुणातल्या मृत मक्षिकेला उद्देशून ती प्रसिद्ध विलापिका गाऊ लागलो. अहह आम्रफल मोसम येईल, आम्ही असू परी तू नसशील, फेकू सालटी चोखुनी चोखुनी, तुजविना परी जातील वाळुनी. एक माशी गेली म्हणून काय जग काही ओस पडत नाही. पण हळहळ वाटल्याखेरीज कशी राहील? विशेषतः माझ्या कनवाळू भारतीय आणि अंतःकरणाला तर फार दुःख झाले. साखरेचे खाणार त्याला देव देणार म्हणतात. माशी तर सदैव साखरेचेच खाणार. तिच्याइतकी गुळाची चव असलेले प्राणी क्वचित आढळतील. क्वचित ती आपल्या आहारात बदल करते. माणसांसारखी माणसे नाही श्वापदांचा आहार करीत, तिथे माशीनेच काय घोडे मारले आहे? माणसाला जराही निष्कारण दुसऱ्याचे घोडे मारायची सवय असली तरी माशीचे मात्र घोड्यावर फार प्रेम असते. बाकी माशीचे हे सगळे घोडादौडाचे आणि क्वचित प्रसंगी उकिरडा फुंकण्याचे किंवा घाणीत तोंड घालण्याचे प्रेम पाहिले की गतजन्मीची राजघराण्यातली मंडळी पुढला जन्म माशीचा घेऊन येतात की काय असे वाटते. पाश्चात्य देशातले लोक मात्र माशीला उगीचच भितात. घरात एक माशी दिसली की वाघ शिरल्यासारखा हल्लाकल्लोळ होतो. फवारे काय मारतील, माशा मारायचे जाळीदार थापटणे घेऊन जिथे जिथे ती बसली असेल ती जागा बदडून काय काढतील. त्या भिण्याला काही सुमार नाही, काळ वेळ नाही. एक इंग्रज मित्राच्या घरी मी एकदा जेवायला गेलो होतो.
पहिले सूप आले. भारतीय संस्कृतीतला आणि पाश्चात्य संस्कृतीतला हा भेद चित्त्या आहे. ते सूप आले की जेवण सुरू करतात. आपण हातात सूप घेऊन आलो की मांडवातले पाहुणे पांगतात. माझा इंग्रज मित्र चमचा सुपात बुडविणार इतक्यात त्याच्या बायकोने काडकन त्याच्या तोंडात वाजवली. ती बराच वेळ आपल्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे निरखून पाहात होती. पण मी तो पाश्चात्य प्रेमाचा भाग समजत होतो. आपल्याकडे चारचौघात नवरा-बायको तोंडाला तोंड देत नाहीत. त्यांच्याकडे चारचौघात अधिक देतात. त्यांच्या सरकारी अधिकाऱ्यांचे तिथे मुळीच लक्ष नाही. तोंडात फाडकन बसल्यावर माझा इंग्रज मित्र एकदम कावराबावरा झाला. दुसऱ्याच क्षणी "सापडली" म्हणून मॅडम ओरडली. त्याने सुपात नजर टाकून डार्लिंग म्हणून तिने प्रेमभ्रमाने चुंबन घेतले. चौकशीअंती उघडकीला आले ती गोष्ट अशी. गेला तासभर साहेबाच्या चेहऱ्यावर माशी बसली होती. उडत नव्हती. ती माझ्याही लक्षात आली होती. किंबहुना साहेबाच्या गालावरच्या दोन गोष्टी माझ्या लक्षात आल्या. एक म्हणजे त्याच्या उजव्या गालावर लिपस्टिकचा ठसा उमटला होता आणि त्या लाल धनुष्यावरच माशी बसली होती. बंदुकीवर माशी असते, पण धनुष्यावर असते ह्याचे मला नवल वाटले. मी साहेबाला सावध करणार होतो. कारण साहेब झाला तरी तो हाडामासांचा नवरा होता. त्याची दुःखे एक समदुःखी नवरा म्हणून मला कळत होती. कचेरीतली त्याची सेक्रेटरी मुलगी माझ्याकडे पाहूनदेखील हळूच गोड हसली होती. तिथे साहेब तर गोरापान. त्याच्यात ती निश्चित खूश असणार. त्यामुळे ते लाल इंद्रधनुष्य पाहून माझे अंतःकरण वर्ड्सवर्थसारखे नसले तरी निराळ्या अर्थाने उडाले होते. त्यामुळे त्या मुखभंगाचा मी निराळा अर्थ लावला. पण माझा रहस्यकथांचा व्यासंग मोठा, त्यामुळे कार्यकारणभाव चुकीचे लावण्याकडे ओढा अधिक. वस्तुस्थिती अशी होती की सकाळपासून घरात एक माशी शिरली होती. Oh, that horrible thing. कोकणात चुलीवर फुरसं बसलं होतं हे वाक्यदेखील बायका सहज म्हणतात. पण मॅडमने माशी शिरली ह्या वाक्याला भुवया वर नेल्या, ओठांचा चंबू केला, आपले सोनेरी सोनेरी केस उडवले आणि दोन्ही हातांनी भरतनाट्यमधल्या नर्तकी जशा शहारा आणल्याचा अभिनय करतात तसा केला. दिवसभर ती त्या माशीच्या मागे होती. तिचा नवरा त्या सेक्रेटरी पोरीमागे असतो तशी. शेवटी डार्लिंग, मला एक ट्रिक सुचली. मी लिपस्टिकमध्ये च्युइंगम मिसळून माझ्या लाडक्या राजा, माझ्या ओठाला लावलं. आणि तू आल्याबरोबर तुझं चुंबन घेतलं. तुझ्या चेहऱ्यावर माशी बसणार ही मला खात्री. त्यातून लिपस्टिकच्या ठशात च्युइंगमचा स्वीटनेस होता ना माझ्या सशा. तेव्हा ती डेव्हिलशी माशी तिथंच बसून राहिली आणि आत्ता बरोब्बर सापडली. ती बघ, सुपात मरून पडली आहे.
पिंपात उंदीर मेल्यावर काव्य झाले. एक क्रौंच मेल्यावर महाकाव्य झाले. सुपातली माशी मात्र तशीच मेली. तिच्या मृतदेहावर ना कुणी स्तोत्र गायले, ना कुणी फुले वाहिली. मला त्या दिवशी जेवणे गेली नाही. मी मनातल्या मनात सुपात गेली माशी उपाशी हे होई विजयी तू रंगे शुभांगे च्या चालीवर रचण्याचा प्रयत्न केला, पण जमले नाही. प्रस्तुत कथेचा बोध एवढाच की साहेब आणि मॅडम माशीला भितात याचे कारण काय? त्यांनी माशीला फक्त एकाच दृष्टिकोनातून पाहिले. ते माशीला फ्लाय म्हणतात. उडते ती माशी. पहिली गोष्ट म्हणजे हा शब्द अतिव्याप्तीचा दोष घेऊन आला आहे. उडणाऱ्या सर्व वस्तू माशी कशा? अत्तर उडून जाते, कावळे उडतात. हा सर्व उडंगण असताना माशीच तेवढी उडते म्हणून हे नव्हे अयोग्य आहे. या विधानाने साहेबांचा राग होईल. कदाचित भारत-इंग्लंड आंतरराष्ट्रीय संबंधही बिघडतील. पण माशी हा आम्हा भारतीयांचा मानबिंदू आहे. किंबहुना भारतात माणसाहून माशा अधिक आहेत. वंदे मातरम् हा वंदे मच्छरमचा अपभ्रंश आहे हे पटवणे अवघड नाही. एवढेच काय, पण माती असशी मातीत मिळशी हे मुळात माशी असशी माशीत मिळशी होते हेच खरे. माशी आपल्या पायाने रोग नेते असा एक सार्वत्रिक गैरसमज आहे. भारतात तरी रोग आपल्या पायाने चालत येतात. त्यांना माशीचा आधार लागत नाही. शतकानुशतके आम्ही आणि माशा गुण्यागोविंदाने नांदलो आहे. कम्युनिस्ट चीनमध्ये चीन्यांनी किती अब्ज, किती लाख आणि किती हजार माशा मारल्या ह्याचा हिशेबही म्हणे एकम दहम म्हणत एकेका माशीला मारीत केला होता. माणसे मारण्याचे सोडून कम्युनिस्ट देश माशा केव्हापासून मारीत बसले? भारत सध्या उत्पादनवाढीच्या मार्गावर आहे. आम्हाला आमच्या भारतीय माशीचा अभिमान आहे. किंबहुना मध्यंतरी आमचा राष्ट्रीय पक्षी कोणता असा वाद चालला होता. मी माशीच्या बाजूला आहे. कारण माशी आपल्या बाजूला असते. माशी हा पक्षी नाही असेही काही लोक म्हणतील. दोन पंखांचा उडता प्राणी जर पक्षी नसेल तर कारभारच आटोपला. मला पुष्कळदा शंका येते. माशीचे पुल्लिंग काय आणि सशाचे स्त्रीलिंग काय? मासा हे माशीचे पुल्लिंग नव्हे आणि माशी हे माशाचे पुल्लिंग नव्हे. माशाचे स्त्रीलिंग मासळी, मासोळी असे होते. पण माशीचे काय? फक्त स्त्रीराज्यच आहे की काय? कारवारी भाषेत माशीला मूस म्हणतात. तिथे मात्र मूस पुल्लिंगी. माझी आजी मला सांगत असे की मूस बाहेर पडताना आपल्या बायकोला सांगतो, रात्री माझी जेवणाला वाट पाहू नकोस, आलो तर येईन. कारण बाहेर पडलेला मूस जिवंत परतेलच याची खात्री नाही. हर हर. फटाक फटाक करीत माणसे माशा मारत बसतात. मला कळत नाही. मी एकदा तो प्रयत्न केला. माझी पत्नी मात्र सफाईने माशा मारते. जातीला जात वैरी म्हणतात ते खोटं नाही. काही हॉटेलातून कागदाच्या पट्ट्यावर डिंक लावून माशा पकडतात. हा दुष्टपणा आहे.
जीवदया मंडळ येथे लक्ष का देत नाही? का त्यांचेही सदस्य माशा मारीत बसले आहेत? ह्या साऱ्या दुःखात एकच सुख आहे की जगातल्या निदान एका माशीच्या मृत्यूची तरी आता चौकशी होईल. मरणालादेखील सरकारी महत्त्व यावे लागते, तेव्हाच हे भाग्य लाभते. एरवी ती बाटली उघडकीला आली नसती तरीदेखील ती माशी असंख्य माणसांना मारता मारता मरावे म्हणत मेली असती. कसेही पाहिले तरी तिचे ते राष्ट्रीय बाटलीतले बलिदान व्यर्थ गेले नसते. त्या मज्जितमक्षिकेस माझे प्रणाम. चला तर मग इथेच थांबवते मी आजची कथा. चला तर भेटूया पुढच्या कथेमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.